shivsena पक्ष आणि चिन्हावरची सुप्रीम कोर्टातली सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आलेली आहे. आज हे प्रकरण ऐकायला कोर्टानं नकार दिला असून आता ऑगस्टमध्ये नवी तारीख दिली जाईल. सुनावणीबाबतची अनिश्चितता आता संपलेली आहे आणि ते वर्षाअखेरीस या प्रकरणाचा अंतिम निकाल अपेक्षित आहे असं वकील सिद्धार्थ शिंदे म्हणाले. त्यामुळे उद्धव ठाकरे गटासाठी हे दिलासादायक ठरू शकतं असंही बोललं जात आहे. तर उद्धव ठाकरे यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे.
मध्ये निकाल देणार असतील तर नक्कीच एक समाधानकारक गोष्ट आहे आणि शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्यायनिवाडा होईल. निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक अधिकार निवडणुकी आयोगाचा अधिकार नक्कीच नाहीये. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही. निवडणूक निशाणी ठीक आहे, त्याच्याबद्दलही केस सुरू आहे, पण नाव तर आम्ही त्यांचा अधिकार मानतच नाही.
जस्टिस सूर्यकांत म्हणले मी माझं रॉस्टर बघतो आणि ऑगस्टमध्ये तुमची ऑगस्टची तारीख तुम्हाला एक ते दोन दिवसात कळवण्यात येईल. ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर shivsena पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ते बोर्डावर येईल, परत ते मॅटर पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर सुनावणी होणार. पण एक ठळक सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट सांगितलं आहे की आता दोन वर्ष झालेले आहेत आणि आम्हाला ह्या मॅटरचं सोक्ष मोक्ष लावायचा आहे.